नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस राज्यात आणखीन सात जानेवारीपर्यंत असंच ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा फक्त काय होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे आहिल्यानगर या भागामध्ये जास्त ढगाळ वातावरण आहे कुठंतरी असे थोडेफार थेंब येतील खूप काय पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जवळपासमध्ये सात जानेवारीपर्यंत असंच ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा कारण की राज्यामध्ये खूप काय असं पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर दहा तारखेपासून दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यात परत पुन्हा थंडी सुरुवात होणार आहे थंडी सुरुवात झाली की पुन्हा गव्हाण हरभार हरभऱ्याचं पीक पुन्हा परत चांगलं येतं म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा फक्त हे चार पाच दिवसच हे असं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे सहाणपात अकरा जिल्ह्यामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ बुलढाणा अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड ह्या भागात देखील आज चला काय होईल थोडं जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण ह्या ढगाळ वातावरणामुळे माझीशी एक शेतकऱ्याला विनंती याच्यामध्ये काय होणार आहे पाऊस वगैरे काही पडणार नाही पण याच्यामध्ये फक्त धुई धुकं येणार आहे धुकं जास्त असल्यामुळं काय होतं फुलाच्या जे आहेत त्यांना नुकसान होतं म्हणून माझ्या शेतकऱ्यांनी एक बुरशीनाशक नाशक एक कीटकनाशक फवारणीचं निवेदन करायला काही हरकत नाही म्हणून ह्या अंदाज लक्षात पण राज